हॅलो, कुठे आहे रे?
हाय घरीच आहे.
तू दुपारी ब- संध्याकाळी पार्टी देणार होता ना?
हा म्हणलो होतो ना, जाऊ ना.
मग मी घरी जाऊन कपडे बदलून आलो, केव्हा येतो?
कवा येऊ बोल तूच.
अं, ये तासाभराने.
बर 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 त्या अमोलला फोन केलता का?
बरं बरं, ठेवतो मी. नाही नाही, करतो मी.
बर बर कर मग, उरक लवकर.
बरं, ठेवू का?
हा हा
अमोलला फोन करतो. हॅलो,
हा बोल ना.
कुठे आहे?
अरे आपल्या इकडे वावरात आलेलो आहे, थोडं काम आहे. हो आलेलो आहे का, बोल ना, काय म्हणत होता?
ते हॉटेलवर जायचं आहे संध्याकाळी.
जेवायला ना?
हा. ते स
हा जरा वावरात काम चालू आहे इथं. बघू वाटलंच तर जाऊ, नाही तर बघू, काम चालू आहे, काम जेवढं टपकन उरकीत येईल तेवढं लवकर जाऊ.
बरं बरं, मी सांगतो तसं त्याला.
हा. तुम्ही कुठे येतं?
फक्त तेवढे वाव मी वावरात आहे.
बरं, वावरात आहेत का?
हा.
मग थोड्या वेळाने तू आधी गावात आहे बरं का.
हा.
मग बघू हॉटेलवर जायचं का नाही.
बरं बरं, तसं सांगतो मी त्याला.
हम्म. हम्म, आपलं मंदिरापाशी येऊ आणि त्याला घेऊन ये.
बरं बरं. हा.
हां ठीक. ठेवू का?
हा हा.
येतो म्हणले तर राव बोलायला जायचंय जेवायला. पण मग पैसे घेऊन गेलो का पक्का घाट्यात घालणार आहे ते. आता मी एक काम करतो, पैसेच घरी ठेवून जातो. यांनी मंदिरावर बोलिलेले, फक्त तिथं जातो मी आता. तेवढंच करतो आता, जाऊ दे.
मी येईन तुमच्या शूटिंग.
कवर पाया पडतो, कवर देवाच्या पाया पडतो.
अरे देवा माणसापेक्षा देव लय महत्वाचे आहे. तुला काय माहिती देवाची कृपा.
देवाची आहेच कृपा, तुमच्या कवा पडायची ती.
मग आमच्या हाय म्हणूनच आम्ही दर्शन घ्यायला येतोच ना. अरे असं बी तसं बी आपले लग्न काय होणार नाही तर देवाच्या पाया पाया पडलो, कृपा झाली देवाची तर होते लग्न, तेवढंच नशीब उघडन.
तुला वाटतंय का देवाच्या पाया पडून आपले लग्न होते? हा तोंड बघ आपल्या आधी, कोणी पोरगी तरी देईन का? हा
आपले लग्न होणारच आहेत भाऊ, आपल्या चेहऱ्यावर हजार जणी फिदा येतात. चल उद्या तुला दाखवतो तिकडे नेऊन कशा बघा देतात आणि कशा इम्प्रेशन देतात आपल्याकडे बघून. जायचं कोण द्या
पोरीचं जाऊन दे तिकडं, हॉटेलवर जायचं काय?
जाऊ ना मग.
चल ना मग.
मग त्या आम्हाला फोन कर ना.
लावला होता ते काम आहे त्याला.
काय म्हणला मग? उरकायचं लवकर उरकले तर ये म्हणा लवकर.
त्याला म्हणलं ये उरक्यो.
अरे मग त्या आम्हाला फोन लावून विचारलं, ते येत असला तर जायला नाही मग उद्या जाऊ आपण.
ये तो असं आज म्हणलं तर लगेच उद्या गेला, पण त्याला शब्द दिलाय ना आपण.
मग आता आम्हाला म्हणला होता ना आपण, मी आलो होतो. हा मग तेव्हा आला तरच जाणार आहेत ना आपण. मग चल मी आमल्याला फोन करतो एक, विचारतो येतोय का नाही. फोनच घेणार
डबल लाव, डबल लाव, लावित रे.
फोन नाही उचलीत रे तू. काय आम्हाला काय फोन घ्या ना तुला बघ बरं लागतोय का
बर फोनच उचलत नाही ते.
मग.
हा ना याला.
नका का उचलू, जाऊ दे मग, जाऊ उद्या आपण. येईन त्याचा फोन संध्याकाळी नाही उद्या परत. आला काय समोर त्याचा?
हा.
अय वेटर, इकडं कुठं आज
अरे तो राजा सोडला ना मी, तो पगाराला ताण देत होता लय.
सोडलं होय?
हा, तो पगाराला लय ताण देत होता.
कमून रे? बर, असं होय.
हा,
तो काहीतरी खोट्या केल्या.
तो काहीतरी कुठं ना गेला असेल तिथं.
काहीच नाही केलं राव, तो पगाराला ताण देत होता त्याच्यामुळे.
तू टाइमपास करीत असेल तिथं, गिरायक आले त्याच्यामुळे तुला पगार नाही देत तो.
काहीच नाही, टाइमपास नाही काय टाइम. त्या राजाकडे बारा एक वाजेपर्यंत काम करायचं आणि वरून तो किचकटपणा करतोय पगाराला पण. अरे आपण काय त्याची का बांधून ठेवलेलं आहे का आपल्याला? आपल्याकडे पोटापुरती शेती आहे ना.
तो मस्त खरंय, तो बी काहीतरी विचारच करून देत असेल ना.
हा, काय विचार, आपण तिथं काम करतो तर आपल्याला काय पगार फुकटचा नाही ना.
हे मस्त तो खरं झालं.
मग
तू काहीतरी कांड करीत असेल म्हणून तर तो तुला उशिरा पगार देतोय ना.
काहीच काम नाही आपल्याला, पोटापुरती शेती काहीच नाही आपल्याकडे सर आहे.
काय ते सोडून जात देऊन आपली शेती कर घरी येऊन.
आपण सगळंच भरू उद्यापासून.
मग काय करू? मग आता काय करायचं पुढं पोटा पाण्याला?
काहीच नाही, आपल्या पोटापुरती शेती आहे.
हा,
काय शेती करायची आता निवांत.
आणि शेती करायला पैसा
सासून ठेवलेला आहे भाई.
किती घेताय सासून ठेवलेली?
मस्त लाखभर रुपये.
लाखभर रुपये. मग आम्हाला द्यावा काही,
तुम्हाला काय करायचे राव, आमच्याकडे मला मलाच लागतील आता शेतीला.
आमचा घरचं पाणी होईल. बर बर, कर चांगलं कर फक्त.
हा
हॅलो, मला घरून फोन आलाय, मी जातो.
हा, बरं.
हा, उद्या भेटू, उद्या भेटू.
थांब ना मग थोडा वेळ. बर.
काय
पोरं फोन करीत होते लय वेळचे, म्हणून म्हटलं डायरेक्ट नंतर काय झालं तिथं पाहतो मी. काय करता रे?
काय नाही बसलो यार, किती वेळची फोन
काहीच नाही बसलो.
आलो आलो, पाच आलो, एकच मिनिट.
करतोय तुला.
किती वेळची फोन लावून राहिला राव.
अरे वेटर इकडे कस काय?
वेटरने दिलं ते काम सोडून.
अरे
काय वेटर, चल भाई तिकडे पलीकडे चल.
अरे काम सोडलं ते भावा.
कमून सोडलं?
अरे ते लय किरकिर घालीत होत, पैशा पगार पाण्याला लय किरकिर घालीत होतो राव ते.
कस काय? हा.
आपण एवढं काम करतो ते करतो तरी पण पैसे पाण्याला एवढं ताण देतो म्हणतो.
अरे शेंगड्या, तर असं गरीबानी राहिलं तुला कोणी ताणच देणार आहे.
अरे आपण गरीबच आहेत पहिल्यापासून.
वेटर वेटरचं जरी काम केलं ना तरी आपण काय कोणाच्या म्हणजे हाताखाली नाही किंवा आपल्याला आपल्याला एक बारा महिने पैसे दिले नाही तेव्हा आपण बांधून येत ते यायला जेव्हा राग येईन तेव्हा काम सोडून द्यायचं.
हा, आपण तेच केलं मग, राग आला ते पैशाला नाही दिले, मग आपण राग आला आणि आलो निघून.
हा, एवढा विचार नाही कोणाचा करायचा.
हा, विचार नाही केला कधी.
हे बघ भाऊ, तू श्रीमंत आहे ना तुझ्या घरी, कुठं तिकडं, इथं नाही.
हा,
आणि आहे ना मी माझ्या जीवावर कमवून खातो, दुसऱ्या जीवावर नाही खात. त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही.
बरोबर आहे.
शेती आहे ना पोटापुरती, शेती करून खायची त्याच्या यायला.
लई आहे.
काय नाही म्हणलं, पोट तर भरून फक्त पैसे नका राहणार, पैसे नका शिल्लक राहणार, मग त्यात काय एवढं.
सहा एकर शेती, सहा एकर. काय?
हा आहे की नाही रे?
मग काय
काय तुला धरून आणलं काय कोणी?
मला नाही धरून आणला आता. तुमचं बॉस चाललंय दोघांचं बोलायचं. तुला आता किती वेळचे फोन लावत होतो, फोन उचली ना काहीच नाही.
अरे काय झालं माहिती का, फोन उचलायचा पण फोन घरात चार्जिंग लावलेला होता.
काय फोन लावून कंटाळून गेला राव घरी.
हा, घरी गेला का तो?
हा
हा, आता गेला.
अरे फोन चार्जिंग लावलेला होता, चार्जिंग लावलेला असल्यामुळे काय झालं, मी होतो वावरात जरा काम करत होतो ना, त्याच्यामुळे मग फोन घरीच ठेवला होता.
हा जाऊ दे आता, तो म्हणला.
जे आता जेवणाला मला जरा घरी काम येतं दुसरे, बघू नंतर कधी पार्टी करू.
हा मग काय आता उद्या पार्टी अक्षय म्हणलं थांब थोड्या वेळ येईन अमोलचा फोन.
बरोबर, चालेल.
तो म्हणला नाही मला
हा
तो गेला.
घरी काम आहे आता जातो मी.
घरचा फोन पण आलता त्याला.
त्याला म्हणलं जाय मग आता उद्याच बघू अमोलला बी.
हा, मग काय नंतर पार्टी करू.
गेला मग तो.
चला मग जायचं का आता?
हा, चला.
चला आता मला बी काम आहे, जातो मी बी.
चला चला,
चला.
हा
एवढं टेन्शन नाही घ्यायचं बरं का भैया. नाही. हा
चप्पल तिकडेच राहिली.
अवघड झालं बाबा. चला इकडं.
हा. आईला पाणी बी लय चालू आहे राव, काहीतरी भिजा वाटतंय आता. आईला लाईट आहे बघतो. आईला लाईट आहे राव, काहीतरी भिजावं लागेल आता. मी आधी पाणी बिंगीत तिकडं.
आयला पाणी कसं काय नाही आलं काय ना अजून? लाईट गेली काय? जाऊ दे, एवढं बारा देऊन जातो, खाली जाऊन बघत काय झाले. खाली जायचंय र, मोठ लाईट गेली की नाही बघायला. काय करावं आज झालं आता. जाऊ दे, लाईट आली कोणी आवाज देईन तो रे. गावात घेतो उपटून, लय गावात झालं आता. ऊन लय पडलं येड्यानी. आयला नाही तो सगळे पोरं इथे येते तर आज काम पडलंय तर एक पोरग आहे नाही तर आसपास कोणी दिसना बी. आता घेतो आपलं उपटून, जातो घरी मग. एवढं झालं कुणी आलेलं दिसा नाही, एखाद्याला आवाज दिला असता तर. आयला कोणतरी आलं राव तिकडून, अक्षय वाटतंय तो. अय अक्षय, इकडे इकडे इकडे.
काय रे काय
कुठं तार पडला होता आज?
इकडे गेलतो समर्थ्याकडे, ते मोटर काढीत आहे.
कुठे देऊ मोटर गाडी तू?
हम्म.
लय हे गावात झालं, भिजायला आलतो, लाईट गेली. म्हणलं आता म्हणलं घ्यावा गावात उपटून.
फवारणी कर ना, फवारणी कर, मरणाच झालंय
अरे फवारणी करायला तर पैसे पाहिजेत ना, इथं भांडवल नाही सध्या, पगार नाही झाला.
मग पगार.
आता इथं कांदे इकल्याशिवाय पैसे आहेत का? एवढं गावात आता उपटावं लागेल. आयला अक्षय, तुला असं नाही वाटत का रे आपलं गाव लय सुन सुन व्हायला लागले?
हम्म. कुठं व्हायला लागलंय काय?
आपले वर वैकीच झालं, इथं गावात पोरी नाहीत काय नाही.
हा तू वावर अन घर, घर अन वावर, गावात हिंडायला तुला टाइम आहे का?
आता मग जाऊ दे, तू फार म्हातारा झाला ना, तू का लग्न करायचा
नुसता होऊन दी, नाहीच करायचं मला.
नाही करायचं?
हा तू तुपलं बघ. ये हा जागा असली तर बघ, बसतो आजच.
एखाद्या गडव बाबा होऊन बसतो तू का? आहे ना आपल्या इथं एक गड आहे मोकळा.
कोणता?
आता ह्यो टेंबेवरला ओंकारेश्वर गड नाही का आपला मोकळा?
आ तिथं गरुड बाबा आहे.
गरुड बाबा गेला गाव सोडून, आता तूच जाईन तिथं.
हा ते सप्त्याला येत असतं बाबा, तिला येडमाट जाऊन येत.
याय ना मग, तू राहायचं तिथं उलसक सोबत, त्याला सोबत मग.
हा काय आयला त्याचे बोलणे खायला त्याला सोबत आहे ना त्याची बायको.
कुठे?
कुठे? त्याच्याकडे इथं हे गावात.
अरे बाबा केव्हापासून बायका करायला लागले राव?
आयला बाबान केले दहा पन्नास वर्ष झाले त्याला.
खरं होय?
हा.
अरे आम्हाला माहित आहे ना राव बाबाला बायका आहेत म्हणून.
मग तुम्हाला हेच आहे ना वावरण घर, मग का गावातलं काय चाललंय काय माहित असेल तुम्हाला?
तेच ना राव, आता एवढे कांदे निघले का वावरात देतो डायरेक्ट बाग लावून, येतच नाही.
काय बाग, त्या बागात काय परडत आहे?
बागात लावल्या लावल्या नाही राव, नंतर हाय पैसा.
मग आधी गांड मारावं लागत एवढी.
तुला नाही कळत, बागात लय पैसा आहे. आईला हे कांदे लय त्रास द्यायला लागले तर या महिन्यात आता कांदे निघले का लगेच बाग लावून ठेवतो. हे नुसतं कांद्याचा आंतरनाशक फवार, अन औषध फवार, नुसतं फवारण्या चालू आहे तरी हे गावात हाता नाही.
तसं कोण बाग कोणता लावणार आहे?
बाग लाव डाळिंब नाही तर संत्रा लावू.
संत्रा नाही, मोसंबी लाव.
मोसंबी संत्रा लावला त्याच्यात काय आहे, संत्र्याला भाव जास्त राहतो.
हा संत्रा कसं मोसंबी कंटिन्यू आहे. हा
मोसंबी जरा जास्त कोणी घेत नाही, संत्र्याला जरा डिमांड आहे, संत्रा बरा वाटतो.
कांद्याला भाव नाही, कांदे लावून बसला.
अरे कांद्याला भाव होता तेव्हा लावले होते, आता बसलाय भाव उतरून.
तू तसंच आहे, टमाटे लावले का भाव भेटत नाही, आणि टमाटे नसल्यावर भाव भेटतो तुला.
हा ना तेच झालंय, आपल्याकडे आलं का हेच होतं, भावच राहत नाही आपल्याकडे काही आलं का.
मग तू नशीब
इथं गावात इथं गावात जायला सगळं टाइम भेटत नाही राव या कांद्यामुळं.
बागच लावून द्यायचा.
कांद्यातून झालं का चाललो गुराकड, गुराची धार काढायची आणि जायचं डेअरीला दूध घेऊन, एवढंच चालू आहे आयुष्यात.
मग आणि पगार कोण द्याय ना डेअरीचा?
तो म्हणतोय दुधाला भाव कमी आहे, कंपनी दूध घ्यायना लई.
मग काय आलं डेअरी टाकली त्यांनी. मग
मग काय आता दूध दुसरी काय दुसऱ्या डेअरीला न्यावं लागणार आहे उद्यापासून.
आयला बकरा आला.
कोणी?
वेटर आहे. I waiter, इकडे इकडे
अय वेटर साम्या इकडे.
अरे बघा भाऊ तुम्ही तुमचे काम, मला मोटर उपसायला जायचंय.
इकडे ये तू.
अरे दोन मिनिटं इकडे येत.
मोटर कोणाची?
अरे माझी माझीच आहे, इकडे बंद पडली ती उपसून नीट करायला न्यायची.
हे उपटू लाग ती मोटर बघू नंतर.
अरे नाही बाबा, मला लय अर्जंट जायचंय.
उपटव.
नाही बाबा, मी मागे येतो, मागे येतो मी वापस पंधरा वीस.
हा माग कावा
अय मी चाललो बा मोटर उपसायला.
थांबी नाही दोनशे हे अर्धी येतपर्यंत येतपर्यंत वासारी करू लाग.
अय यार नाही रे, मला जायचंय. मी तिसरा पारा येतो मोटर उपसून. नाही, मी लगेच तिसरा पारा येतो मोटर उपसून.
लय जादा झालं का तुला? लय जादा झालं, उपटू लाग.
अरे मी खरंच येतो तिसरा पारा. हा
तिसरा बारा नाही आल्यो,
ए ल-
तिसरा बारा नाही आल्यो,
नुसते टिंगल करतोस. उपटू लाग. मी त्याला आलो, मी चाललो होतो गावाला, आम्ही चाललो होतो गावाला, ते आलं माझ्याकडं.
अरे मी तिसरा बारा येतो रे, लगेच येतो मी माग. अरे मग मोटर उपसितो, तिसरा बारा लगेच येतो.
नाही तिसरा बारा नाही आल्यो.
मग बघू.
कुत्रीच्या आवाने मार खाशी ना गावात भेटलो.
हा जमन, माग येतो मी.
हा आणि नाही आल्यो.
हा येतो म्हणले, येतो मोटर उपसून.
आणि चल आम्ही आता घरी जातो, तू मोटर उपसून ये.
हा मला फोन कर.
हा चार वाजता नाही आला का घरी येऊन कुत्रीच्या आवाने मार खाशी तू.
हा हा बर बर.
तू नको येऊ रे, टंगडच काढू तुम्ही आता.
अरे लगेच येतो रे.
तू लय मारला, तू वेटर की सोडली आणली, मग तेच चुकी झाली. तिकडे गुतून पाडलेला असता.
द्याक्षा लय ऊन पडलं रे, चल आपण जाऊ घरी. येऊ येऊ चार वाजता येऊ.
थांब ना, एवढं येऊ ना,
चल जाऊ दे, येऊ चार वाजता.
चल मग. यायला.
लय गरम व्हायला लागलं इथं, घाम आलाय डोक्याला सारा.
तापच येणार आहे आता.
ताप काय आता इथं रोज असं काम आहेत उद्योग आहेत.
कांदे मोक्कार केले बा, ऊन लागायला लागले.
म्हणजे आता काय कांदे झाले की तो
ये रे पाणी बिनी.
अरे येईला पाणी मारणारच आहे बाबा आज.
मग काय आलं भिजायचं
शेतकऱ्याचे वांदेच तेवढे. लाईट असली का पाणी नसतं, पाणी नसलं का लाईट नसती. हे विषय झाला.
हे ते
उद्या आता शेजाऱ्याची बारी लावलेली, उद्या जर लाईट टिकली त्यांनी पाणी केलं चालू तर एरीतलं सगळं पाणी घेईन त्यो.
कांदा नाही पो कांदा पोचला नाही, काय भाव भेटन तुला? हा
आता पाणी द्यायचंय मस्त. आता आलं तो मोटर चालू केली ती लाईट होती, वर जाऊस तर लाईट गेली.
हे पाय नाही काय. मग आता उद्या
आता शेजाऱ्यांनी जर पाणी घेतलं उद्या उद्या त्यांनी बारी लावलेली आहे.
मग त्याला फोन करून सांगायचं मला द्यायचं पाणी.
बार बाराला भावकी कुठं काय ऐकत असती का? चल इकडे सावलीला बस थोडं.
काय इथं मग हे कांदे कोणाचे?
घे भावकीचे याच्यातून. भावकी कुठं ऐकत असती वय बारी लावली पाणी द्यायला.
त्यांनी कांदे लय जाट जाट केलेत.
ते आता काय करतो, आपल्या हातात आहेत का त्यांच्या वावरातले कांदे?
हम्म
आपलं आपण बघायचं, त्यांचं ते बघतील.
गहू बिहू नाही लावला, कांदे मोकार केलेत.
गहू आहे तिकडे घरच्या साईडला आहे, दुसऱ्या वावरात आहे गहू.
हम्म
इथं फक्त कांद्यांवर तुरी होत्या, आता तुरी काढल्या. आता
पण लाईट आता दोन लाईन किती वाजले?
लाईट येते की नाही काय माहित. आता वायर मनालाच फोन लावा लागणार एखादी.
हे लाईट मोकार आहे इथं.
मग काय, मला तर वाटतंय स्वतःचेच आता सोलर पॅनल द्यावा टाकून इथं.
हा ते बी खरं आहे, कारण की एम सी बी घेते लाईट तिची ते, कारण की रातची यायला काही ताण नाही ते.
हा मग काय, सोलर दिलं एरिव टाकून काय एकदा भागून जाईन.
हा पण भाव लय खोडी करी ती. हा आपले पॅनल नाही उचलून, काही नाही उचलून.
नाही मग कंपाऊंड टाकायचं, मग कंपाऊंड टाकायचं, मग पॅनल टाकले.
हा ते जमत आहे. पण ते वेटर लय आहे काय गडबडीत होता, काय झालं त्यांचं तिकडे
वेटरला एक काय काय मी रात झाला असतं गावात उपटून, तो म्हणतोय चार वाजता येतो. तर चार वाजता मला चार वाजता मला आता गावात तोडायला जावं लागन, गुरायचं आवरायचं, धारा काढायच्या, कसं जमायचं राव हे?
काय माहिती. चार वाजता येईन का नाही काय त्याचा तपास नाही आता. ते ते येणार नाही मी सांगतो तुला, ते माटा देत.
पण ते जरी चार वाजता आला तरी मला काय माहित नाही. मक्कर म्हणलं त्याला चार वाजता फोन लावतो.
काही नाही, आपण आता हात साफ करून घेऊ त्याचा.
मग काय आता झोपतो त्याला लावून चांगलं.
हा लई हे व्हायला लागला वेटर की मोकार सोडे, तिथं गुंतून पडलेला असता त्यो. हा चार पैसे आले असते, इथं शेतीत मरत आहे.
हा
हा पण त्याला आज ना उद्या त्यांनी पगार दिलाच असताना त्याला वरून श्या देऊन बसलोय.
हा
हा.
बरं चल जायचं घरी.